बातचीत हो गई, आता काम सुरू करावा आहे, है ना?
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत बोर डॅममध्ये सर्वात मोठा एक फिश प्लांट म्हणजेच मत्स्य व्यवसाय, मत्स्य शेतीचा सुरू झाला होता. आज सह आयुक्त आहेत आपल्यासोबत वालदे साहेब. साहेब, आपण या व्यवसायाची पाहणी केली आहे आणि याच ठिकाणी जे पाचशे मीटरच्या डॅमपासनं पाचशे मीटर गेटपासनं जे काम व्हायला पाहिजे होतं ते अगदी तीनशे मीटरवर होते आणि ते आज मत्स्य आपल्या ज्या व्यवसायाला जे फटका बसतो आहे यात खूप मोठा भविष्यात फटका बसणार आहे, करोडो रुपयाचा व्यवसाय आहे. तर काय आपल्याला असं वाटतं की नुकसान होणार की नाही?
हे बघा, आता जी माती वगैरे टाकणं चालू आहे, मुरुम टाकणं चालू आहे, त्याच्यामुळे कसं आहे, वॉटर क्वालिटी पॅरिश होत आहे. पाण्याची जी गुणवत्ता आहे ती खराब होणार आहे, टर्बिड होणार आहे. त्याच्यासाठी जे काही सोल्युशन्स आहेत बेस्ट वे, ते आम्ही फायडिंग करायचं चाललं आहे. आणि आम्ही फक्त हेच आता सध्या म्हणू शकतो की दोन्ही जे प्रकल्प आहेत ते दोन्ही प्रकल्प चांगल्या पद्धतीने कार्यान्वित व्हावेत. आमचे जे प्रकल्प आहेत प- पिंजरा मत्स्य संवर्धनाचे, ते त्यांनासुद्धा कोणत्याही प्रकारची बाधा येता कामा नये व हे जे सदरील प्रकल्प आहे पाणी पुरवठ्याचे, त्यांनासुद्धा कोणत्याही प्रकारे बाधा येऊ नये.
प्रत्येक कामाच्या आधी त्या त्या विभागाच्या लोकांनी येऊन पाहणी, मोका चौकशी करणं अत्यंत आवश्यक होतं, परंतु या ठिकाणी तसं कुठेही दिसत नाहीये.
जी. ॲक्च्युली जेव्हा लाभार्थ्यांनी, जे कोणते आमचे लाभार्थी आहेत अकरा इथे, त्यांनी ऑब्जेक्शन घेतला आणि आम्हाला कळवलं, तेव्हा आम्हाला कळालं की इथे जे काही आहे सदरील प्रकल्प कार्यान्वित ज म्हणजे होत आहे. त्याबाबत आम्हाला कल्पना नव्हती.
ठीक आहे. या ठिकाणी सी ओ साहेब पण आहेत, नगर परिषद नगरपंचायत सेलू. साहेब, त्याच आपल्या परमिशन्समध्ये लिहिलेलं आहे की प्रत्येक परवानगी काढण्याची जबाबदारी ही नगरपंचायतीची असते, परंतु जे आत्ता उत्खनन केलेलं आहे, मुरुम उत्खनन, त्याची परवानगी आपण नाही काढलेली आहे आणि ती एकदम कोर झोनमध्ये आहे, बोर व्याघ्र प्रकल्पाच्या मधोमध आहे, त्यामध्ये व्याघ्र प्रकल्पाची कुठेही एन ओ सीचा उल्लेख नाही.
हो. हां. हां. हे आम्ही काम कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं आहे. त्यांनी परमिशन घेतल्या नाही. मी मला मला चेक करावं लागेल. मी चेक करून सांगेन तुम्हाला.
आम्ही संपूर्णतः चेक केलेला आहे, आमच्याकडे सगळे दस्तावेज उपलब्ध आहे. अजून काम आता बंद आहे ते आणि त्यामध्ये अवैध उत्खनन पण झालेलं आहे.
हां.
आता मत्स्य त्या माशांवर पण दुष्परिणाम होतो आहे आणि महत्त्वाची गेटपासनं पाचशे मीटरच्या नंतर जे काम करायला हवं होतं ते अगदी तीनशे अठ्ठ्याण्णव मीटरवर काम सुरू आहे.
हं. हां.
याने भविष्यात जे धरणाला काही धोका संभवतो आहे असंही तज्ज्ञांचं मत आहे.
अ, नाही, याच्याबद्दल काय होतं की फिशरीजवाल्यांचे जे मासे आहेत आणि आपलं जे लोकेशन आहे, त्यांचं लोकेशन पाचशे मीटरवरती आहे. तर आपण इथं बांधू शकत नव्हतो. तर जी आरनुसार आपल्याला तीनशे साठपर्यंत परमिशन भेटू शकते. आपलं आत्ता आहे जवळपास साडेचारशे मीटरच्या आसपास असेल मला मे बी.
चारशे चारशे दहा.
हां, चारशे दहा मीटरच्या आसपास आहे. तर जी आरनुसार आपण वेल ह्याच्यामध्ये आहे, पण फिशरीजला प्रॉब्लेम होऊ नये म्हणून आपण थोडंसं त्यांच्या आपण ज्यावेळेस आपली मीटिंग झाली होती मागची, त्यामुळं थोडंसं लांब गेलेलो.
आणि कुठल्याही परवानगीत तीनशे चारशे मीटरचा उल्लेख आम्हाला पाहावयास मिळाला नाही. म्हणजे जे सुरुवातीपासूनचं दस्तावेज आहे ते आम्ही चौकशी केली आहे.
हा, मग त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
म्हणजे काय असं काय की बा तुम्ही एका एक हां
मी तुम्हाला तेच सांगितलं की फिशरीजवाल्यांचा पण जो प्रोजेक्ट आहे की त्यांच्या पण माशांना त्यांचा पण सहा सात कोटीचं नुकसान होऊ नये, त्यासाठी आम्ही थोडासा त्या साईडला डॅ हे केलं होतं, कॉफर डॅम.
फिशरीजचं तर गेल्या सात आठ दहा वर्षाच्या आधी आधीपासूनचा तो प्रोजेक्ट सुरू आहे या ठिकाणी.
हां हां
आत्ता आपला जो प्रोजेक्ट आला एक दोन वर्षात आला, तर आपण याच्या मागे पण नेऊ शकत होता त्या प्रोजेक्टला.
आपल्याला परमिशन आता आपण जर ह्याच्या पुढे लांब गेलो तर ती कॉस्टिंग वाढते आणि ती कॉस्टिंग माझ्या पूर्ण डी पी आरमध्ये मंजूर नाही आहे. मग तो जो कॉस्ट वाढेल तो कोण बी ते मग माझा प्रोजेक्ट कंप्लीट होणार नाही.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे तुम्ही आताच्या ज्या पाहणी मुका चौकशी केली यात सोल्युशन काय निघालंय?
आता ह्यामध्ये सोल्युशन आम्ही बसून हेच बनवलेलं आहे की बाबा ह्यांना कमीत कमी लॉस कसा होईल फिशरीजवाल्यांना आणि प्रोजेक्ट दोन्ही प्रोजेक्ट कसे रन होतील ह्याच्यावरती सोल्युशन काढायचं चाललेलं आहे.
हा, नक्कीच या ठिकाणी दोन्ही व्यवसायांना कुठेही धक्का न बसता त्यांचं एकदम सुव्यवस्थित काम व्हावं. या ठिकाणी सिंचन विभागाचे गुप्ता साहेब देखील आलेले आहे, आपण त्यांच्यासुद्धा बातचीत करूया. साहेब, आपल्या धरणाच्या डोरपासनं पाचशे मीटरच्या नंतर परवानगी आहे असं नियमात लिहिलं आहे, परंतु ते तीनशे किंवा चारशे मीटरपर्यंतच आहे.
नाही, पाचशे मीटरच्या बाहेर करायचंच आहे त्यांना काम.
आपण ज्यावेळेस त्यांनी या ठिकाणी काम सुरू केलं तर आपणाला कुठलं पूर्व सूचना दिली का की आम्ही काम सुरू करतोय, आपण मोका चौकशी करावं?
नाही नाही, आम्हीच त्यांना अ, हे दिलेले आहे. जे आमचे हायर ऑफिसचे जे निर्देश होते त्याच्या अनुषंगाने काम करण्यात यावे.
म्हणजे वरिष्ठांच्या आदेशानुसार तुम्ही त्यांना परवानगी देऊन दिली या ठिकाणी काम सुरू करा.
हो, त्याच्यात नमूद आहे की पाचशे मीटरच्या बाहेर करायचं आहे.
पण आता ते पाचशे मीटरच्या आत काम असल्यामुळे भविष्यात त्या डॅमला धोकाही संभवतो असं जे तज्ज्ञांचं मत आहे, यावर काय बोला
नाही, धोका संभवतो म्हटल्यावर कसं आहे की पाचशे मीटरच्या आतमध्ये त्यांनी काम केलं नाही आहे ना सध्या.
सर? जे त्या, त्या ठिकाणी जे मटेरियल त्यांनी टाकलेलं आहे,
ते हां, तर ते पाचशे मीटर आहे की किती आहे ते सांगता येत नाही ना आता किती आहे त्यांना. तर म्हणजे मोजलेलं तर नाही आहे.
आम्ही ठीक तुम्ही तुम्ही तज्ज्ञ आहे त्या गोष्टीत, आम्ही आमच्या गुगल थ्रू किंवा कुठून मोजलाय चा तीनशे अठ्ठ्याण्णव मीटरचं ते अंतर मिळालं, त्यात कि किमान दोनशे ट्रक मुरुम जाणार आहे आणि तो दोनशे ट्रक मुरुम जेव्हा तो डॅममध्ये मिक्स होऊन जाईल, सामील होऊन जाईल, तेव्हा काय होईल?
नाही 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 आमचे लोक ते मोजतील आणि असं काही असेल तर आम्ही ते हायर ऑथॉरिटीला हे करू, कन्वे करू.
आता जोपर्यंत या सगळा म्हणजे याचा निर्णय लागत नाही तोपर्यंत हे काम बंद राहील का चालू राहील?
नाही नाही ते तर ब- म्हणजे बंद तर ठेवावं लागेल ना, जर कॉन्फ्लिक्ट होत आहे तर बंद ठेवावं लागेल.
सर्वात मोह- महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे जे धरण आहे सिंचन विभागाच्या मधोमध येत असल्यामुळे आणि त्यांच्या अखत्यारीत येत असल्यामुळे त्यांच्याकडनं कुठेही असं अं, म्हणजे जेव्हा मोका चौकशीचा आहे, वरिष्ठांच्या आदेशानुसार त्यांनी काम केलं असंच आत्ता आपल्याशी बोलताना गुप्ता साहेब बोललेले आहे. नेमकं ह्या तीन चार विभागामध्ये हा जो प्रकल्प आहे, दोन प्रकल्प आहे, दोनही चांगले प्रकल्प आहे, परंतु एकीकडे अ, एक बेरोजगारांना खूप मोठा रोजगार प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेकडून प्राप्त होत आहे, तर दुसरीकडे काही गावांना पाणी देखील मिळण्याचा प्रश्न आहे. दोनही प्रश्न महत्त्वाचे आहे, परंतु यामध्ये तोडगा कोण काढणार? एकडे एकीकडे कंत्राटदार मात्र अवैध उत्खनन करून कुठेही व्याघ्र प्रकल्पाची परवानगी न घेता त्यांनी खूप मोठ्या जोमासोमाने अ, मधोमध व्याघ्र प्रकल्पाच्या मधोमध उत्खनन करून देखील त्यांनी अ, उत्खनन केले.